पेरणीचे दिवस जवळ येत असल्यामुळे शेतीतील कामे करण्यासाठी म्हणून शेतीकडे गेलेल्या एका शेतकऱ्यावर रानडुकराने प्राणघातक हल्ला केल्याची घटना दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी घडली आहे. यात शेतकऱ्याच्या डोक्याला गंभीर इजा पोहोचली आहे. तालुक्यातील जिरगा येथे राहणारे रामेश्वर व्यंकट बोईनर वय पस्तीस वर्ष असून ते आपली उपजीविका भागवण्याकरिता शेतीमध्ये काम करीत असतात. त्यांना वयोवृद्ध आई-वडील, दोन लहान गोंडस मुली आहेत. त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी ही रामेश्वर बोईनर यांच्यावरती आहे. वार सोमवार वीस मे दोन हजार चोवीस पहाटे बोईनर शेत हे शेतीतील कामे करण्यासाठी शेताकडे गेले. त्यावेळी रानडुकराने त्यांच्यावर अचानकपणे हल्ला चढवला. त्यामुळे ते जागेवरून दहा फूट अंतरावर दूर जाऊन जमिनीवर आपटले व मदतीसाठी आरडाओरडा करू लागले. त्यावेळी शेजारी असलेले शेतकरी त्यांच्याकडे धावून आले व रानडुकरास पळवून लावले. या रानडुकराच्या धडकेत शेतकऱ्यास त्याच्या पोटाला, मानेवर गंभीर जखम झाली व ते बेशुद्ध अवस्थेत पडले. त्यावेळी शेतकऱ्यास उपचाराकरिता म्हणून सुरुवातीस मुखेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र परिस्थिती ही चिंताजनक असल्यामुळे त्यास नांदेड येथील खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. या हल्ल्यात डोके हे दगडावर आपटल्याने मेंदूला इजा पोहोचल्याचे तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितले व त्यांना काही दिवस रुग्णालयात उपचाराकरिता राहण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. सदरील घटनेची माहिती वयोवृद्ध पित्याने मुखेड येथील वनविभाग कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना सांगितले, परंतु वनविभाग खात्यातील अधिकारी हे एसीच्या खोलीत बसून उंटावरून शेळ्या हाकण्याचा काम करीत असल्याचा आरोप पीडित शेतकऱ्याच्या पित्याने केला असून वनविभाग खात्याने घटनेचा पंचनामा करून आर्थिक मदत करावी अशी मागणी पीडित कुटुंबियांनी केली आहे.
लई मुलाची परिस्थिती खराब झाली आणि सरकारीमध्ये वाट लावली.
बरं.
लगेच सरकारी अमोलच देऊन नांदेडला पाठवलं.
काय सांगितलं डॉक्टरांनी त्या ठिकाणी?
तिथं उपचार केले रासोळ, काही होईना गेलं आणि पुन्हा व्यवसायशीला नेल्या खाजगीमध्ये.
हां. हं.
मग तिथं चार रोज केल्यावर पुन्हा घरला आल्या.
हं. फॉरेस्ट जे खातं आहे या ठिकाणी आपण कधी गेलो?
शुक्रवारला गेलत्या आणि सोमवारला गेलत्या,
हां. घटना घडल्यानंतर किती दिवसाला गेलतो तुम्ही?
पाच सहा रोजाला गेलत्या.
कारण काय?
मी एकटाच हाव साहेब, लेकराबरोबर कोणी नव्हतं.
हां.
त्याच्याकडे कोवा जाऊ त्यांना ऑनलाईन केलं नाही म्हणते. आता मी लेकरू वाचू किती ऑनलाईन करीत हिंडू.
हं.
त्याला इलाज करून घरला आणून टाकला. घरी अजून बाजतच पडून आहे.
बरं, हां.
ते त्यानं घरी पडून आहे. पुन्हा गेलो फॉरेस्टकडे, ते आमची फिरात घ्यायला तयार नाहीत.
काय म्हणतात ते अधिकारी?
तू ऑनलाईन केलं नाहीस बाबा, तू त्याचं काही लागू होईना, जा म्हणले.
Jagrut Maharashtra news, Satish Waghmare, Nanded.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.